नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसचे दुपारनंतर जे अपडेट झालेले कांदा बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती कामठी जात आहे लोकल आवक आलेली चार क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीन हजार, जास्तीत जास्त दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे सांगली जात आहे लोकल आवक आलेली आहे तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार शंभर, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर जात आहे लाल कांदा आवक आलेली आहे तेरा हजार सातशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीनशे, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आलेली आहे अकरा हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली आहे दोन हजार आठशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण आवक आलेली आहे चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल कांदा आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार, सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर असे होते कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.